मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, आज रोजच्याप्रमाणे आजचा विषयही खूप महत्त्वाचा आणि खास आहे की 2025 नवीन वर्षाचे दिनदर्शिका कॅलेंडर ह्या दिशेने कोणत्या दिशेने लावा, नाहीतर त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतील किंवा त्या योग्य दिशेने जर कॅलेंडर घड्याळ लावले तर त्याची योग्य प्रगती, मान सन्मान, कीर्ती वाढेल, अडलेली कामे आपली होतील किंवा बऱ्याच अडचणी आपल्या दूर होतील. अशा काही गोष्टी मी तुम्हाला याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जसं नवीन वर्ष चालू होतं तसेच आपण नवीन वर्षाचे कॅलेंडर म्हणजे दिनदर्शिका लावत असतो. कॅलेंडरमध्ये आपल्याला सणवार, व्रतवैकल्ये, तारीख, वर्ष, वार, कर्ण, नक्षत्र, योग आणि राशी भविष्य ही संपूर्ण माहिती मिळत असते, जेणेकरून संपूर्ण वर्षभर सणवार, व्रतवैकल्ये करायचे आहेत किंवा त्या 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 तारखेला माझे हे कार्य आहे, हे काम आहे, एक शेड्यूल ठरवलेले असते. तर या सगळ्या गोष्टी आपण कॅलेंडरमध्ये पाहूनच करत असतो आणि हे कॅलेंडर आपल्याला दरवर्षी पुढे जाण्यासाठी प्रेरित करत असते. नवीन वर्ष सुरू होताच हे कॅलेंडर बदलले जाते व पुढच्या नवीन वर्षाचे कॅलेंडर आपण आणून लावतो आणि लावलेच पाहिजे. बरेच जण असे करतात, नवीन वर्षाचे कॅलेंडर आणतात आणि मागच्या वर्षीच्या कॅलेंडर पुढे नवीन कॅलेंडर लावतात आणि जुने कॅलेंडर काढले जात नाही. असे बऱ्याच घरामध्ये होत असते. पण मित्रांनो, अशी चूक करू नका, कारण आपले हिंदूशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, धर्मशास्त्र हे सांगते की जुने कॅलेंडर आपल्याला भिंतीला टांगून ठेवायचे अजिबात नाही. जुने कॅलेंडर हे वर्षाच्या शेवटी काढून ठेवावे व तसेच ठेवून द्यावे किंवा त्याचा घरात वापर करावा. त्याची माहिती, जुनी माहिती घेण्यासाठी ते कॅलेंडर तसेच ठेवून द्यावे. कारण काही जण जुने कॅलेंडर तसेच ठेवतात, तर काही जण ते जाळतात किंवा काही जण ते वापरात त्याचा उपयोग करतात किंवा काही जण भंगारमध्ये वगैरे देतात. तर मला काय म्हणायचं की त्यावर ज्या कॅलेंडरवर आपण आणलेल्या कॅलेंडरवर देवाची फोटो असतात किंवा सणवार, व्रतवैकल्य यामुळे सणा देवांची वगैरे फोटो असतात, तर आपण ते जाळू नये किंवा असं रद्दीत देऊ नये. तर त्यापेक्षा आपण ते घरात ठेवावे. असा एका कॅलेंडरमुळे आपली अशी काय रद्दी होणार आहे किंवा त्याचा वापर आपण घरी वापरात किचनमध्ये वगैरे करू शकतो, तसाही वापर केला तरी चालेल. पण तुम्ही असं रद्दीत देणे हे मला चुकीचे वाटते. त्यामुळे रद्दीत देऊ नका किंवा जाळण्यासाठी त्याचा वापर करू नका. मित्रांनो, तुम्ही कोणते कॅलेंडर वापरता हे कमेंट्समध्ये मला तुम्ही नक्की सांगू शकता.
मित्रांनो, काही जण असे करतात की नवीन वर्ष चालू झाले तरी पण नवीन कॅलेंडर आणत नाही, तर हे खूप चुकीचे आहे. असे करू नका. आपली ही नवीन वर्षाची सुरुवात नवीन कॅलेंडर दिनदर्शिकेने करायला हवी. येणारा प्रत्येक दिवस हा शुभ असावा, चांगला असावा अशी भावना मनात व्यक्त करत नवीन वर्षाचे कॅलेंडर आपण आपल्या घरी लावावे. जर तुम्ही 1 जानेवारीला जर नवीन वर्षाचे कॅलेंडर लावलेत ना तर अधिकच उत्तम. तर मित्रांनो, कॅलेंडर आणि घड्याळ हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कॅलेंडर आणि घड्याळ हे तुमची वेळ आणि काळ हे दर्शवत असते. आता आज कोणते नक्षत्र, सणवार आहे, वेळ कोणती झाली आहे. बऱ्याच घरात कॅलेंडरची योग्य दिशा माहीत नसे. काही जण आहे आहे जागा म्हणून लावावी, भिंतीला काही जण लावतात तर काही जण दरवाजाच्या पाठीमागेही लावतात. हे चुकीचं आहे. कॅलेंडर हे दक्षिण दिशेच्या भिंतीला चुकूनही लावायचे नाही, हे खूप चुकीचे आहे. कारण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बरेच जण कॅलेंडर आहे आपलं लावावं, ह्या भिंतीला जागा आहे तर आपलं लावून ठेवावं, तर असे करू नका. त्याची योग्य दिशा पाहून घ्या, कारण दक्षिण दिशा ही अयोग्य आहे, दक्षिण दिशा ही चुकीची दिशा आहे कॅलेंडर व घड्याळासाठी. तर आमच्यात दक्षिण दिशेला आपण जेव्हा लावतो तर दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली गेली आहे. आपण जेव्हा घड्याळ कॅलेंडर दक्षिण दिशेला लावत असतो ना तेव्हा यमदेव हा आपली वेळ आणि काळ मोजत असतो असे म्हटले जाते आणि तिथून आपल्या अधोगतीची सुरुवात होते. कारण दक्षिण दिशेला ही यमाची दिशा आहे. दक्षिण दिशा ही आपल्या दृष्टीने आजारपण, आपल्या घरी आजारपण आणते किंवा अधोगती आणते किंवा कोणतेही आपण काम करायला गेले तर त्यात यश प्राप्त होत नाही. तर अशा सर्व गोष्टी आपल्या हातून घडतात. मग आजारपण, अपयश, भांडणे अशा काही गोष्टी कळत नकळत चुकीच्या घडतात, पण आपल्या लक्षात येत नाहीत. दक्षिण दिशेला आपण फक्त मृत व्यक्तींचीच फोटो लावू शकतो, बाकी काहीही लावू शकत नाही, हे लक्षात ठेवा मित्रांनो. तर कॅलेंडरची योग्य दिशा ही पूर्व दिशा ही सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण पूर्व दिशेचा स्वामी हा सूर्यनारायण आहे आणि पश्चिम दिशेलाही आपण लावू शकतो. तुम्ही पूर्व किंवा पश्चिम दिशेला लावू शकता किंवा उत्तर दिशा ही सुद्धा कॅलेंडर व घड्याळासाठी योग्य आहे. पूर्व दिशा व पश्चिम दिशेला कॅलेंडर लावल्यामुळे आपली भरभराट होते, घरात सुख शांती समृद्धी नांदते. याचा अनुभव तुम्ही नक्की घ्या, कारण जेव्हा आपण पूर्व दिशेला पाहतो तेव्हा आपली पाठ ही पश्चिम दिशेला होते, तीही योग्य आहे. किंवा पश्चिम दिशेला जर कॅलेंडर व घड्याळ लावले तर आपली पाठ पूर्व दिशेला होते, तीही योग्य आहे. कारण नवीन कॅलेंडर जेव्हा तुम्ही नवीन वर्षात लावणार तेव्हा त्या कॅलेंडरवर घरातल्या गृहलक्ष्मीने त्यावर हळदी कुंकू लावून मगच नवीन कॅलेंडर लावावे. कारण आपण काय करतो, नवीन कॅलेंडर आणलं आहे आता लावून ठेवावं, तर तसं नाही करायचं. जेव्हा आपण नवीन कॅलेंडर आणतो, एक वर्ष आपण त्या कॅलेंडरमध्ये पाहून तारखा, सण, वार, व्रत वैकल्ये, राशी भविष्य सगळे पाहतो ते तर त्यासाठी आपण कॅलेंडर जेव्हा घरी आणतो त्यावरही देवांचे फोटो असतात. तर तेव्हा कॅलेंडरवर हळदी कुंकवाची 2 बोटे आपल्याला लावायची आहेत. मगच 1 जानेवारीला आपल्याला कॅलेंडर लावायचं आहे. 1 जानेवारीला नाही जमले तर तुम्ही 2 जानेवारी, 3 जानेवारीला तरी लावाच लावा. तर कॅलेंडर हे नवीन वर्षाला लावलेच पाहिजे. आणि नवीन वर्ष चालू झाले आहे आणि तरी आपण जुने कॅलेंडर आपण काढले नाही तर काय होते हेही मी तुम्हाला सांगते. कारण बरेच जण नवीन कॅलेंडर आणले आहे, मग जुन्या कॅलेंडरकडे काय लक्ष द्यायचं आहे, जेव्हा लक्षात येईल तेव्हा ते काढावे, नाही तर ते तसेच का राहीना, अशा काही गोष्टी पण होतात आपल्या घरामध्ये. तर असे करू नका. जेव्हा आपण नवीन कॅलेंडर लावतो ना तेव्हा जुने कॅलेंडर आपण ताबडतोब लगेच 31 डिसेंबरच्या रात्री आपण काढून ठेवायचं आहे. कारण शास्त्रानुसार आपल्याला जीवनामध्ये पुढे जायचं असेल तर मागच्या काही गोष्टी जुन्या कॅलेंडरमुळे विसरता येत नाहीत. काही चांगल्या आठवणी असतात तर काही वाईट आठवणी पण यासाठी आपण आपल्या असतात. तर यासाठी आपण मागील आठवणीत अडकून गुंतून न पडता नवीन वर्षात नवीन कार्य करण्यासाठी आपल्याला अडथळे निर्माण होतात. त्यामुळे जुने कॅलेंडर आपल्याला काढून ठेवायचं आहे. तुम्ही कोणतेही कॅलेंडर वापरत असाल, मग कालनिर्णय, महालक्ष्मी, काही इतर बँकेची पण असतात किंवा मी तर स्वामी केंद्रातलंच कॅलेंडर वापरते, कारण मी कायमस्वरूपी स्वामींची जशी सेवा करत आले आहे तसे मी स्वामी केंद्रातलंच कॅलेंडर वापरते. तुम्ही कोणतेही कॅलेंडर वापरा, तुमच्या इच्छेचा प्रश्न. जुन्या कॅलेंडरवर स्वामींचा फोटो, महालक्ष्मीचा फोटो, आपण जर आपण कोणतेही कॅलेंडर घेऊ पण त्या कॅलेंडरवर तिथी, वार, नक्षत्र, तुम्ही कोणतेही कॅलेंडर घ्या, पण मी जे स्वामी केंद्रातलं कॅलेंडर घेते त्यावर तिथी, वार, नक्षत्र किंवा राहुकाळ किंवा राशी भविष्य सगळं आहे. आणि त्यामुळे मी सांगते की आपण कोणतेही कॅलेंडर घ्या पण त्या कॅलेंडरवर तिथी, वार, नक्षत्र, राशी भविष्य, व्रतवैकल्य, राहुकाळ ही सगळी माहिती मिळाली पाहिजे. ज्या कामासाठी आपण कॅलेंडर घेतो ना ती संपूर्ण माहिती असणे गरजेचे आहे. जुन्या कॅलेंडरवर स्वामींचा फोटो, महालक्ष्मीचा फोटो, सूर्यनारायणाचा फोटो असतो, अनेक व्रतवैकल्य, अनेक सणांची, देवांची फोटो असतात आणि ते जुने कॅलेंडर आपण रद्दीत किंवा कुठेही फेकून द्यायचे नाही व किंवा जाळण्यासाठी त्याचा उपयोग करू नये, हे खूप चुकीचे आहे. हे ते गुंडाळून तुम्ही तसेच ठेवू शकता. एवढ्याशा कॅलेंडरमुळे काय आपल्याला अडचण नाही होणार. किंवा आणखीन एक उपाय, वाहत्या प्रवाहात ते कॅलेंडर तुम्ही सोडू शकता, प्रवाहित करू शकता. या गोष्टीची काळजी घ्या. नवीन दिनदर्शिका कॅलेंडर घेताना ते कॅलेंडर कुठे फाटले तर नाही ना, कुठे नकळत त्याच्यावर डाग तर कुठला नाही ना, कॅलेंडर व्यवस्थित पडताळून पाहूनच आणा. कॅलेंडर खरेदी करताना या गोष्टीची तुम्ही काळजी करा. पैसे कमी जास्त करू नका. अगदी 40 किंवा 50 रुपयेमध्ये कॅलेंडर असेल तर त्यासाठी तुम्ही जिकिरी करू नका, कमी जास्त करू नका, आहे त्या किमतीतच घ्या. आणि जसे आपण देवाची मूर्ती घेताना कसे कमी जास्त पैसे करत नाही, कारण ते देव आपल्या घरी आणायचे आहेत. ते कोणाचाही म्हणजे कुणालाही वाईट वाटेल बाबा पैसे कमी दिल्यात आणि आपण ती वस्तू आणल्या, तर तो एक प्रकारचा माणसाचं जे वाईटपणा असो ते तो आपल्याला लागू शकतो. त्यामुळे कॅलेंडर हे आपली योग्य ती किंमत देऊन ते कॅलेंडर घरी घेऊन या. तुमच्या कॅलेंडर लावले तर घराण्यातील व्यक्तीची उत्तरोत्तर प्रगती होते. योग्य त्या दिवशी योग्य त्या वेळी आपण जर कॅलेंडर लावले तर आपल्या खरंच उत्तरोत्तर प्रगती होते. कारण कॅलेंडरची दिशा मी तुम्हाला पूर्व पश्चिम दिशा सांगितली आहे, तर उत्तर दिशासुद्धा ही योग्य आहे कॅलेंडरसाठी. ज्यांना पूर्व पश्चिम दिशेला कॅलेंडर घड्याळ लावता येत नाही त्यांनी उत्तर दिशेला कॅलेंडर लावले तरी चालते, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती होते. घरातील सदस्यांचे मानसन्मान वाढतो, मागे वळून पाहण्याची गरज भासत नाही. हे उत्तर दिशा ही कुबेर देवांची दिशा मानली गेली आहे, त्यामुळे उत्तर दिशेला कॅलेंडर घड्याळ लावले तरीही चालेल. घड्याळ आणि कॅलेंडर हे वास्तुशास्त्रानुसार खूप महत्त्वाचे असते. मित्रांनो, तुम्हाला जर सुखी जीवन जगायचे, आर्थिक प्रगती, यश, कीर्ती, मान सन्मान मिळणार असेल तर सगळ्यात योग्य दिशा ही पूर्व दिशा व उत्तर दिशा आहे. त्यामुळे घड्याळ हे कॅलेंडर हे योग्य दिशेलाच लावले पाहिजे. कॅलेंडर पाहताना आपली पाठ दक्षिण दिशेला येणार नाही याची काळजी घ्या. लावलेले घड्याळ योग्य म्हणजे मागे किंवा पुढे गेलेले नसावे. टायमिंग वेळ ही योग्यच हवी. घड्याळ हे योग्य वेळ दर्शवते. घड्याळ हे आपल्या जीवनाचा महत्त्वपूर्ण भाग आहे. वास्तुशास्त्रानुसार घड्याळ, कॅलेंडर पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवणे शुभ मानले जाते. पूर्व आणि उत्तर दिशेमध्ये संकटात्मक ऊर्जेचा मुबलक संचार असतो. या दिशेला घड्याळ ठेवल्याने वेळेचा शुभ लाभ होतो, त्यामुळे प्रगतीचे मार्ग अधिक भक्कम होतात. वास्तुशास्त्रात घड्याळाला महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. चुकीच्या दिशेला लावलेले घड्याळ घरात वास्तुदोष निर्माण करते. अनेक चुकीच्या गोष्टी आपल्या हातून कळत नकळत घडल्या जातात, पण त्या आपल्या लक्षात येत नाहीत. घराच्या कोणत्याही दरवाजावर कॅलेंडर घड्याळ असल्यास ते ताबडतोब काढून टाका, कारण त्या घड्याळाखाली जाणारी कोणतीही व्यक्ती नकारात्मक ऊर्जेने प्रभावित होते. त्याचबरोबर घरातील एखादे घड्याळ तुटले असेल, फुटले असेल तर तेही ताबडतोब तुम्ही काढून टाकावे. खराब घड्याळ आणि थांबलेले घड्याळ हा नकारात्मक ऊर्जा दर्शवते. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार तुटलेले थांबलेले घड्याळ कधीही घरात ठेवू नये. घड्याळ बंद ठेवल्याने गरिबी वाढते तसेच प्रगती खुंटते. तर मित्रांनो, एवढे सांगण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. आणखीन तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता आणि कोणत्या व्यक्तींची कोणती रास आहे तेही तुम्ही सांगू शकता. राशी भविष्यावरही मी व्हिडिओ करणार आहे आणि तुम्ही कॅलेंडर कोणते वापरता तेही मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.